खासदार संजयकाका पाटील यांनी मुस्लिम बांधवांना दिल्या रमजान ईदच्या शुभेच्छा. सांगली मिरजेसह जिल्ह्यात विविध ठिकाणी भेटी. आज सर्वत्र मुस्लिम बांधवांनी ईद साजरी केली. खासदार संजयकाका पाटील यांनी मुस्लिम बांधवांना सांगली मिरजेसह जिल्ह्यात विविध ठिकाणी मुस्लिम बांधवांच्या घरी जाऊन रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. आज ईद उल फित्र अर्थात रमजान ईद संपूर्ण देशभरात साजरी होत आहे. सांगली शहरातील मुख्य सार्वजनिक नमाज पठणाचे आयोजन जुना बुधगाव रस्त्यावरील ईदगाहवर करण्यात आले. या ठिकाणी खासदार संजयकाका पाटील यांनी भेट देऊन मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. ईद हा बंधुभावाचा आणि आनंदाचा सण आहे. मुस्लिम बांधव रमजान ईदची नमाज अदा करून एकमेकांना मिठी मारत शुभेच्छा देतात. खासदार संजयकाका पाटील यांनी आज दिवसभर सांगली मिरजेत मुस्लिम बांधवांच्या घरी जाऊन शुभेच्छा दिल्या. नेते व कार्यकर्त्यांनी त्यांच्या मोठ्या उत्साहात स्वागत देखील केले.